मित्रांनो, नुकताच प्रजासत्ताक दिन साजरा झाला. या संदर्भातील एक व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ आहे बिहारमधल्या एका शाळेतला. त्या शाळेमध्ये जो प्रजासत्ताकाचा कार्यक्रम होत होता, त्या कार्यक्रमात जे फोटो लावले होते त्यामध्ये सावित्रीमाईचा फोटो लावलेला होता, पण सरस्वतीचा फोटो लावलेला नव्हता. यावरून त्या शाळेतील एक शिक्षिका आणि गावातील ग्रामस्थ यांच्यात जोरदार वाद झालेला आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसत आहे. गावातील ग्रामस्थांचे म्हणणे असे आहे की त्या फोटोंमध्ये सरस्वतीचा सुद्धा फोटो हवा आणि त्या शिक्षिकेचं म्हणणं असं आहे की सरस्वतीचं जर शिक्षणात काही योगदानच नाही तर मी तिचा फोटो इथे का लावू? तर माझा त्या ग्रामस्थांना आणि शासकीय कार्यक्रमांमध्ये सरस्वतीच्या पूजेचा आग्रह धरणाऱ्यांना सवाल आहे की या सरस्वतीचा इतिहास नेमका आहे तरी काय? या सरस्वतीचा जन्म कधी झाला होता? या सरस्वतीचा मृत्यू केव्हा झाला होता? कोणत्या कालावधीमध्ये ती जगली? बरं, तिनं आपल्या जीवनकाळामध्ये नेमकं असं कोणतं काम केलं म्हणून शासकीय कार्यक्रमांमध्ये आपण तिची पूजा करावी? तिचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये योगदान काय आहे हे मला जरा हे धर्ममार्तंड सांगतील का? ब्राह्मणी शास्त्रांमध्ये सरस्वतीच्या संदर्भामध्ये जे काही लिहिण्यात आलं आहे त्यावरून सरस्वती ही ब्रह्मदेवाची मुलगी आहे आणि जन्मल्यानंतर ती इतकी सुंदर होती की तिला बघून तिचा बाप म्हणजे ब्रह्मदेव हा भाळला आणि तिच्या पाठीमागे लागला. ती बिचारी घाबरून पळत सुटली, पण ब्रह्मदेवाने तिला गाठलेच आणि तिच्यावर म्हणजे आपल्या मुलीवर बलात्कार केला. मग आपल्या बापाकडूनच बलात्कार झालेली एक अभागी मुलगी हे सरस्वतीचं योगदान आहे का? म्हणून तिची शासकीय कार्यक्रमांमध्ये आणि खास करून शाळेमध्ये पूजा करायची का? तिने किती बहुजन समाजातील लोकांना शिक्षण दिलं? एखाद्या मुलीला तरी तिने शिकवलं का? तिनं किती शाळा काढल्या? हे प्रश्न आहेत माझे सरस्वतीच्या पूजेचा आग्रह धरणाऱ्यांसाठी. सरस्वती हे तथाकथित वैदिक धर्मातील एक दैवत आहे. मग एका धर्माचं दैवत असलेल्या प्रतीकाची शाळेमध्ये पूजा का व्हावी? सरस्वतीच्या ऐवजी सावित्रीची पूजा का होऊ नये, हा माझा सवाल आहे. थोडक्यात सरस्वतीचं आमच्या विकासामध्ये काहीही योगदान नाही. मग कोणाचं योगदान आहे? तर सावित्रीमाई फुलेंचं योगदान आहे. त्यांनी आणि त्यांचे पती क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी जर शाळा सुरू केली नसती तर बहुजन समाजाला आणि खास करून स्त्रियांना शिक्षण तरी मिळालं असतं का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे.
आणि त्यामुळं जर कोणी शासकीय कार्यक्रमामध्ये सरस्वती पूजनाचा आग्रह धरत असेल किंवा तशी पूजा घडवून आणत असेल तर आपण एक परिवर्तनवादी म्हणून, एक विज्ञानवादी म्हणून, एक विवेकवादी म्हणून या प्रकाराचा विरोधच केला पाहिजे. आणि शिक्षणाच्या खऱ्या देवतेच्या म्हणजे सावित्रीमाई फुलेंच्या प्रतिमेच्या पूजनाचा आपण आग्रह धरला पाहिजे. एवढंच या निमित्तानं माझं सांगणं आहे.